आज आहे दिरांचं लग्न आणि एंगेजमेंट झाल्यापासून ज्या क्षणाची आतुरतेनं वाट बघत होतो तो क्षण फायनली आलाच.
नाही, तू घे, तू बस.
गेले 2-3 दिवस झालं मी तुमच्यासोबत दिरांची मळी काढण्याचा प्रोग्राम असो, हळदीचा प्रोग्राम असो किंवा सुवासनी बांगड्याचा कार्यक्रम असो, या सगळ्यांचेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत.
बघा तुला. आई, मी लावते, तू बस तर.
चॅनलवरती जाऊन जर बघितले नसतील तर नक्की बघू शकता. तर इथं चौघांनीही आम्ही छान असं आवरलेलं आहे आणि फायनली निघालो आहोत लग्नाला. तसं तर लग्न घरापासून अगदी 2-3 किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे कार्यालयामध्ये आणि तिकडंच सगळे चाललेलं होतं. म्हटलं चला चौघांचाही लुक कसा झालेला आहे हे तुमच्यासोबत शेअर करावं. त्याचबरोबर ही आज घातलेली साडी आहे ना, ती माझ्या छोट्या भावानी मला घेतली होती आणि कृष्णा आणि दीदीच्या अंगावरचे जे ड्रेस आहेत ना ते सुद्धा माझ्या छोट्या भावानी त्या दोघींसाठी घेतलेले होते. लग्नासाठी असं खास काही आम्ही खरेदी वगैरे केली नाही. मंडपात गेल्यानंतर आता सगळ्यात मोठा भाऊ आणि मानाचा कुरवला तसं तर आहोच आहेत, त्यामुळं छान असं आहोंनी सुद्धा इथं फेटा बांधून घेतला. चला म्हटलं फेटा बांधल्यानंतर आहोंचा लुक कसा दिसतोय हे तुमच्यासोबत शेअर करावं. माझ्यापेक्षा त्यांच्या लेकींना खूप आतुरता असते की फेटा बांधल्यानंतर पप्पा कसे दिसत आहेत ते दाखवण्यासाठी. इथं मोठ्या लेकीची काही गडबड उठली होती. मस्त असा फेटा बांधला. बघा फेटा बांधल्यानंतर कोणीही असो एकदम रुबाबदार दिसतं. मोठ्या लेकीचं इथं आहोंचं शूट घ्यायचं चाललं होतं, परंतु तुम्ही म्हणाल तुम्ही कुठे आहात, तर मी इथं माझ्या ननंदबाई, छोट्या जाऊबाई यांच्यासोबत गप्पा मारत बसले होते. आणि इथं माझे चुलत सासरे म्हणजे ज्यांचं आज ज्या दिरांचं लग्न आहे त्यांचे सगळ्यात छोटे 3 नंबरचे चुलते आहेत. इथं आता ज्या दाखवल्या त्या माझ्या नंदुबाई आहेत आणि इकडं या सासूबाई आहेत. अशाच गप्पा मारत बसलो होतो. म्हटलं चला चलत परत व्हॉइस ओव्हर करूयात म्हणून शूट घेतला. आणि या बघा परत एकदा दाखवते, या बॉटल ग्रीन कलरची साडी घातली ना त्या नंदुबाई आहेत माझ्या आणि त्या पुण्याला असतेत. आणि इकडं पाठीमागं छोटी जाऊ, नंदुबाईंची माझ्या मुलगी आणि आमचं छोटं पिल्लू तर तुम्ही ओळखताच, म्हणजे माझी सगळ्यात लाडकी छोटी लेक. माझी छोटी लेक माझ्यासारखीच फोटो शौकीन आहे, त्यामुळे बोलवल्या बोलवल्या लगेच आले. आणि इथं थोडीशी नंदुबाईची आणि माझी चेष्टा मस्करी चालू होती. त्यानंतर एक मैत्रीण लग्नामध्ये गाठ पडली, मग त्यांच्याशी बोलण्यासाठी गेले होते आणि तिकडून येत असताना इथं गेटवरती स्वागतासाठी आहो उभारले होते. म्हटले चल आपल्या दोघांचा एक जोडीनं फोटो काढूया. तसं तर आहो आमचे जास्त काही फोटोप्रेमी नाहीत, खूप जबरदस्तीनं त्यांच्यासोबत फोटो काढावे लागतात. बघा नवरा बायकोमधील दोघांमध्ये एक जण असं असतंच बघा की ज्याला एकाला फोटो काढायला आवडतो आणि एकाला काही इतकं फोटो काढायला वगैरे आवडत नाही. तसं तर लग्न 1:15 होतं, त्यामुळे भरपूर वेळ होता आमच्याकडे. आणि इथं आत्यांसोबत सुद्धा एक फोटो काढला, नंतर सासऱ्यांसोबत सुद्धा एक ग्रुप फोटो काढला.
आणि इथं सासऱ्यांचा मोबाईल होता, त्याच्यामध्ये खूप सुंदर फोटो निघत होते, त्यामुळे ते दाखवत होते मला की बघ किती छान फोटो निघालेले आहेत माझ्या मोबाईलमध्ये म्हणून. त्यानंतर वेळ झाली ती अक्षदांची. मग नवरा नवरींचं खूप थाटामाटात स्वागत झालं. आणि इथं बघू शकता नवरीबाई आमची खूप गोड दिसत होती. तिनं लग्नासाठी ना घागरा म्हणजेच लेहंगा घेतलेला होता. सप्तपदीसाठी तिनं काष्टा घेतलेला होता, त्यामुळे घागरामध्ये ती खूप गोड दिसत होती. आणि सप्तपदीचा लुक आहे ना, त्याचा माझ्याकडून शूट घ्यायचंच राहून गेलं गडबडीत, कारण बऱ्याच वेळेस ना आपल्याला माणसांमध्ये व्हिडिओ शूट करण्याची वगैरे सवय नसते किंवा सगळेच जण व्हिडिओमध्ये येण्यासाठी कम्फर्टेबल नसतात, त्यामुळे आपण सगळ्यांनाच आपल्या व्हिडिओसाठी जबरदस्ती करू शकत नाही. त्यामुळे मला जितकं शक्य झालंय तितकं मी शूट केलेलं आहे. आणि हे बघा, हे जे फटाके उडतात ना, ज्यावेळेस असं ते गोलगोल नवरा नवरी बसलेले असतात तेव्हा मला फार भीती वाटते, कारण आपण जर जवळ बसलेलो असलो ना तर त्याच्या बघा छोट्या छोट्या ठिणग्या आहेत ना त्या अंगावरती पडतात आणि आपले साडी वगैरे खराब होती. म्हणजे माझ्यासारखं साडी प्रेमी कोणी असेल तर ते समजून घेतील. त्यानंतर सगळ्यांचे जे काही जाणारे लांबचे पाहुणे वगैरे होते त्यांचे फोटोज वगैरे काढून झाले आणि मग आम्ही पण फॅमिली फोटोसाठी गेलो. तर इथं बघू शकता छोटी लेक आहोंच्या कडेवरती येऊन कशी बसलेली आहे आणि आकाशी कलरच्या ड्रेसमध्ये आहे, ती नंदुबाईंची मुलगी आहे. छान असा फोटो काढला. त्यानंतर इथं आहेत माझे छोटे दीर आणि छोटी जाऊबाई, त्यांनी सुद्धा फॅमिली फोटो काढला. घरचं लग्न म्हटलं की फॅमिली फोटो हे आलेच. त्यानंतर माझ्या नंदुबाईंनी आणि सगळ्यांनी त्यांनी सुद्धा फॅमिली फोटो काढला. आणि हेच आहेत माझे सासू सासरे, ज्यांच्या लेकाचं आज लग्न आहे आणि त्यांच्यासाठी खूप म्हणजे आनंदाचा हा क्षण आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एक फॅमिली फोटो घेतला आणि नंतर छान असं गप्पा वगैरे मारल्या, जेवण केलं. आणि कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंट करून नक्की.